अध्याय 10वा. श्री शिवाय नमः. नवम अध्यायी जंगम स्वरूप वर्णिले स्वामी तुम्ही अमुप. परिमम हृदयीचा संकल्प उरलाची असे. जो शिवयोगी जंगमलिंग असे त्याचे गुण निरोपा कैसे, त्याचा आचार कवणे स्थिती वसे. हे निरोपा स्वामी आणिक विचारू मुख्य खूण, जंगमाचे कवण चिन्ह, इच्छा उदेली मज लागून, पूर्ण करी कृपाळुत्वे. जंगमलिंग एकची असे, बाहेर नामाचा भेद दिसे, ऐसा जाणोनी भेद समरसे, तो उत्तम जंगम. जंगमलिंगात लिंग जंगमात, एवं एरेराते मिश्रित, अभेद भेद उभयात, जाणोनी वर्ते तो जंगम. जैसे पुष्प परिमळात की परिमळ पुष्पात, भेद नाही येर येरात, तेवी लिंग जंगमी. रस जळात की जळ रसात, गुळ गोडीत की गोडी गुळात, तीळ तेलात की तेल तिळात, भिन्न भेद दिसेना, तेवी लिंग जंगमाते जंगम लिंगाते, भेद नाही सर्वथा उभयाते. ऐसा ऐक्य भावे निभ्रांत, तोची शुद्ध जंगम बोलिजे. जंगम आणि स्थावर बोलती द्वय विचार, भेद कैसा वर्ते साचार, ऐक शक्ती सावधपणे. एकरूपी लिंग जंगम अस्ति जाणस प्रेम, म्हणून गुरुत्वाचा नेम तया प्राप्त झाला की. सद्योजातादी पंचवदन मम मुखे असती प्रसिद्ध जाण, तेथून उद्भवले ती खूण जंगमलिंगाची असे पै. जंगम आणि लिंग एक, बाह्यनामाचा भेद देख, परी असे ते व्यापक सर्वाठाई सर्वदा. त्याच्या दर्शन मात्रे करुण अष्टोत्तर शततीर्थे होती पावन, तो सकळा श्रेष्ठ पूज्यमान उत्तम जंगम बोलिला. मुखी मंत्र हृदयी गुरुचे ध्यान, प्राणासी लिंगासी एकची आसन, इष्ट प्राण मिश्रित करून वर्ते तोची जंगम. इष्टलिंग तो अर्चलिंग, प्राणलिंग तो ध्यान अंग, समाधिस्थ राहे कदा नोव्हे भंग, जंगम प्राणी जाणतो. त्याचे हृदयी ते गुरुचे भुवन, विश्रांतीचे तेची स्थान, त्याचे मुख ते गुरुचे वदन, म्हणून भोगता तो सर्वासी. त्याचे चाली गुरु चालत, त्याचे बोली गुरु बोलत, ऐसा जंगम जो योगयुक्त तो मुकुटमणी माझा. स्थावरासी शब्द मंत्र नाही, त्यासी जंगम मंत्रे स्थापन पाही, जीवनकळा त्याचे ठाई, एरवी ते स्थावर. जो जंगमा सर्व लोकास, पूज्यमान होय भाविकास, तया पूजिता होय स्वयंप्रकाश निजभक्तासी, सद्भावे पूजिता तयासी, नाश होय तात्काळ अविद्येशी, तो पावे शिवस्वरूपासी. जो पूजिका विश्वासे, विश्वास कैसा म्हणसी, सदा शिव भावे तयासी, पूजोनी तीर्थ प्रसादासी, सेविजे विश्वासोनी, विश्वासे विन पूजा, ती पूजा पावे निष्फळता. जंगमलिंगाविन निजभक्ता अन्य दैवत नाही. विश्वासे न करी पूजी तो कदा नोवे पैल पारू. जंगमलिंगाचा महिमा थोरू किती म्हणोनी वर्णावा. देवाधिदेव जाणोन जंगमलिंगा करी पूजन तो स्वरूपी शिव होय आपण. जंगम लक्षण ऐक देवी तो निस्संग सर्व संगाचे ठाई भोई भार नव्हेची काही भासमानपण तेही आगळेची असे. निस्सीम म्हणजे मिती नाही नसे आधीनत्व ते कोठेही उपाधीचा लेशू तोही अंगी नसे तयाच्या. देही असे असोनी विदेही सदा निर्मल नित्य पाही स्वतः सिद्ध पालटू नाही येणे लक्षणे लक्षित तो. तो निस्संग का म्हणसी तरी ऐक संगास्तव होय जन्म दुःख अंतकाळी जो संग आठवे देख तेची होणे न चुके त्या. जरी असे गुरुचे ध्यान तरी अंतकाळी तेची स्मरण झालिया गुरुरूप होणे आपण न चुके पाही. म्हणून ज्याचा संग ध्यासा असे अंतकाळी तेची आठवे विश्वासे मग देहांती ते होय सावकाशे न चुके कोणा. म्हणून सर्व संग त्यागून अखंड गुरुरूपाचे करी पूजन तेने अंतकाळी होय तेची आठवण गुरुची होणे मग. जंगमपद तेची गुरुपद जाण ऐक तयाच्या सर्व खुणा गुरुस्थळापासून आपणा मोक्षप्राप्ती होत असे. शरण आलिया जंगमासी गुरुपद देत शिष्यासी भेदभाव नसे मानसी शुद्ध अंतःकरणी जंगमतो. जो शिष्य जंगमपद घेऊन गुरुपणा मिरवी धुडकावून कृतघ्न निंदी जंगमा लागून अपकीर्ती होय त्याची. जंगम कुळीचाची कुमार सुदृढ करावा गुरुपदारूढ जंगम वेश देऊन हुड न मिरवावा सिंहासनी तेने होय धर्मभ्रष्ट पापे आचरती अरिष्ट तया संगे शिष्य श्रेष्ठ. श्रद्धा त्यागिती धर्ममार्गी निष्कलंक निरापेक्ष गुण दुसरा निर्दोष निराश सत्यवादी पाचवा खरा दया शांती सात गुण ओ सुंदरा. तया जंगमलिंगाचे अवधारी ओ पार्वती हे सात लक्षण जया अंगी मिरविती तो जंगम कैलासपती स्वयेची बोलिजे. हे सात लक्षण निर्णय करोनी एक एक सांगेन विवेचोनी ते हृदयी धरोनी वर्ते जनी तोची सत्य शरण. निष्कलंक म्हणजे वासना त्याग वासनेचा कलंक न धरी अंग वासना त्यागे निष्कलंक चांग तो उत्तम जंगम. निरापेक्ष म्हणजे अपेक्षा नाही कोणासी मागणे काही नाही कोणे एके पदार्थाचीही अपेक्षा न करी अमृताहुनी अधिक भोग जरी प्राप्त झाले चांग तरी अपेक्षेचे अंग तिळभरी न सेवितो नित्यतृप्त अखंडित तया अपेक्षा कैसी होत.
संतुष्ट स्वानुभावे तृप्त निरापेक्ष जंगम तो. वाटेवरी धन पडिले असता त्यासी धनी कोणी नसता तेही अपेक्षेने ठेवूनी घेता. निरपेक्षता ती बुडाली मग अपेक्षा करुनी घाते मेळविजे जे नाना भोगाते ते काही न घडे सत्य शरणाते संकटी अडले जरी. एवं निरपेक्षता गुण दुसरा. आता ऐक निर्दोष गुण तिसरा. मनादी दोष अनुमात्रा लिंपेची ना प्रपंचादी दोष समस्त नातळे जयाचे चित्त सर्व दोष विरहित तोची शुद्ध जंगम. निस्पृह म्हणजे स्पृहा नाही कोणाचा संग न धरी काही निराश आशा अनुमात्र न करी पाही कोणा पदार्थाची. पाताळादी भोगविलास न घेतो ध्यानी मानस नाशिवंत जाणुनी सर्वास निस्संगत्वे वर्ततसे. ऐसा निस्पृह गुण चौथा. पाचवा सत्यवादी निरोपू आता जये लक्षणे मुक्तता तात्काळ पावे. प्राण जात असता संकटी तरी असत्य उमटे ना ओठी सदा सत्यवाक्य वाहे पोटी स्वहिता लागी. मा अल्पासाठी तत्वता असत्य वदेना सर्वथा तो सत्यवादी असत्य बोलता सत्याची दशा जाय. ना तरी सत्य बोलोनी इकडे जीवाचा घात करी तिकडे तरी वाचा नव्हे लावची जाण पुढे. सत्य वदोनी घात केला परमार्थ बोलावा निभ्रांत परी कोणाचे न दुखवावे चित्त. ज्या वचने होय घातपात ते वाक्य काय खरे. परमार्थाचे बोल वाक्य दीप 10 जनासी होय सुखरूप एका दोहा ते होय दुःखरूप तरी तो काय परमार्थ. एकाचा बुडता संसार अथवा सुळी घालावया नेती चोर तेथे लटके बोलोनी वाचवी जो नर ते साचची जाणीजे. ना तरी सत्य बोलोनी निश्चयार्थ तरी इकडे होतसे घात तरी ते साच न मानती संत. सत्यरूपी असत्य म्हणोनी जो सत्यवादी पुरुष कुश्चल दोषयुक्त न बोले कवनास कपटी काल्पनिक वाक्यास मुखासी न आणि कधी. सत्यवाक्या जे गुरुचे सदामुखी उच्चारण त्याचे अन्यथा घोष न करी वाचे ते सत्वाक लक्षण पाचवे. आता ऐक दयेचे लक्षण पीडिता देखे परजीवा आपण नेनो सांडिला आपुला प्राण शुद्ध दया त्या नाव. जीवातळी आपला जीवा आथुरी अत्यंत कृपेने संरक्षण करी तो कोणासी न दुखवी अंतरी तेची दया जाणीजे. का सर्वाभूती परमात्माची असे म्हणून कोणासी दुःख देत नसे त्या लागी दया नांदतसे मूर्तिमंत तेथे. त्यासी द्वैतार्थची नसे पाही कोणाचा घात न करी काही नेनो आपणची वर्ते सर्वा देही ऐसी दया ज्यापासी. आपणची अवघा झाला मग काही दुःख होईल आपणाला. आपुले हाते आपुला डोळा फुटला तरी काय हात छेदिजे.
हात छेदिता दोन्ही होती घात, डोळा फुटला गेला हात. हाताचा अन्याय गिळिता निश्चित, तरी एकची दुःख. तैसे कोणी दुःख दे आपणास, आपणही दुखविजे त्यास. तरी आपणची वरपडा होती दुःखास, का आपणची अवघा म्हणोनी. या लागी कोणी करिता हानी, दुःखदायक कोणासी नोहे झणी. दुःख दे त्यासी सुख चिंती मनी, त्या नाव दया.